नमस्कार सर.
हा, आज आपण जादुई पिटारा आहे ना आपल्या शाळेमध्ये, त्यामधील आज आपण एक अंकांचा खेळ घेणार आहोत. त्या खेळाचं नाव आहे पॉकेट बोर्ड ऍक्टिव्हिटी. काय नाव आहे? Pocket board activity. पहा, आपल्या जवळ असे काही कार्ड आहेत आणि या कार्डवर काही चित्र आहेत, बरोबर? आणि ते चित्र किती आहे ते तुम्हाला मोजायचे आहेत. आता मी विचारतो तुम्हाला सर्वांना, चित्र दिसले सर्वांना?
हो.
हा, पहा, आता एक मी कार्ड घेतो. हा, समजा हे एक चित्र कार्ड आहे. सांगा, हे चित्र कशाचं आहे सांगा?
कप.
कप. किती कप आहेत?
तीन.
कोण मितेश ने सांगितले किती आहेत? तीन.
तीन.
छान, बरोबर. किती आहेत? तीन.
तीन.
आता खुशी, हे कशाचे चित्र आहे? किती पेन्सिल मोज बरं,
एक दोन तीन चार पाच.
नीट परत मोज.
एक दोन तीन चार पाच सहा.
किती आहेत?
सहा.
सहा. किती आहेत?
सहा.
शाबास. चला, हे कशाचं चित्र आहे?
हत्ती.
किती हत्ती आहेत सांग दिव्यांशी?
दोन.
दोन हत्ती आहेत. किती हत्ती आहेत?
दोन.
हे काय सांगा?
स्टार.
स्टार. किती स्टार आहेत वेद सांग?
एक.
एक. एक आहे ना? हा. आता ना हे ध्रुव काय आहे? ते चित्र कशाचं आहे?
चिमणी.
किती आहेत मोज?
एक दोन तीन चार पाच.
पाच आहे. पेरू. किती पेरू आहेत कोण मोजते? आरुषी तू मोज, किती पेरू आहेत मोज?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा. किती पेरू आहेत?
दहा.
शाबास. आता हे फुल कोणतं फुल आहे सांगा बरं? हे गुलाबाचं ना?
गुलाबी.
किती फुलं आहेत कोण सांगते?
चार.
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 किती आहेत?
चार.
चार. शाबास. आणि आता हे तुम्हाला आवडते का रे? हे भाजी करतात का तुम्ही याची? काय आहे सांगा बरं?
वांगे.
वांगी. काय आहे? किती वांगी आहेत ध्रुव सांग बरं?
वांगे. नऊ.
नऊ. किती वांगी आहेत?
नऊ.
नऊ. किती वांगे आहेत?
नऊ.
नऊ वांगे आहेत. ओके, बरोबर, छान. आता हे कशाचं चित्र आहे सांगा? मधमाशी. किती मधमाशी वेद? मधमाशी किती आहेत मोज बरं वेद?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आठ मधमाशी आहेत का? छान, बरोबर. आणि आता शेवटी एक चित्र आहे, तुम्हाला सर्वांना आवडते. काय सांगा बरं हे?
आईस्क्रीम.
कधी मोज मितेश किती आहेत आईस्क्रीम?
आमच्या तिकडे विकायला आणतात.
एक
विकायला पण येतात तुमच्याकडे? बर,
एक दोन तीन चार पाच सहा सात.
सात. किती आहेत?
सात.
सात.
तर आता आपण आता हा आपला पॉकेट बोर्ड आहे. काय आहे? Pocket board. याच्यावर एक पासून दहा पर्यंत नंबर लिहिले, संख्या लिहिले, दिसतात तुम्हाला? सांगा बरं, हे किती संख्या आहे?
एक दोन तीन चार पाच
एक. हे किती संख्या आहे? हे किती आहे? तीन. हे किती आहे? वेद हे किती आहे सांग वेद? पाच. शाबास. हे किती आहे?
सहा सात
आरुषी सांग हे किती आहेत? सात संख्या. मितेश हे किती आहे?
आठ आठ नऊ
आठ. दिव्यांशी नऊ. आणि वेद तू सांग किती आहे?
दहा. दहा.
दहा. आता खुशी मी बोट ठेवेला तो संख्या सांग मला किती. ही संख्या किती आहे?
तीन.
तीन. शाबास. ध्रुव तू सांग किती आहे?
चार.
चार. आरुषी सांग किती आहे? काय सांगितलं या खेळाचं, म्हणजे ह्या साहित्याचं नाव काय आहे?
Pocket ball.
Pocket board. आणि माझ्याजवळ काही चित्र आहे त्याचे.
समजा हे चिमण्या किती आहेत?
पाच.
पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. मग आता इथे पाच अंक कुठे आहे रे? पाच संख्या कुठे आहे?
पाच.
हा, मग या पाच मध्ये जो संख्याचा पॉकेट आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा चित्रकार्ड टाकायचा आहे. समजलं तुम्हाला?
हो.
मी तुम्हाला दाखवेल, तुम्ही ते मोजायचं आणि बरोबर त्याच पॉकेटमध्ये नेऊन संख्याचे तुम्हाला हे कार्ड टाकायचं. चालेल? एक एक सांग. तीन. हे घे तुला. आता कोणत्या पॉकेटमध्ये टाकेल तू? बरोबर टाकलं का खुशीने? हा, टाळ्या, शाबास, छान.
हो.
म्हणजे खुशीला तीन समजला. ओके, चला आता हे काय आहे? हा, किती आहे ध्रुव?
मधमाशी.
मोज आणि तूच टाक, पॉकेटमध्ये टाक. कोणत्या पॉकेटमध्ये टाकणार तू?
आठ.
आठ. टाक बरोबर. छान, बरोबर टाकलं का?
हो.
शाबास, टाळ्या वाजवा. हा, वेद आईस्क्रीम किती आहेत मोज आता. घे कार्ड तुझ्या हातात घे आणि तू बरोबर पॉकेटमध्ये नेऊन टाक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
टाक, कोणत्या टाकते बघू आपण. वेद बरोबर टाकतो का बघू आपण ना. सात कुठे आहे? बरोबर आहे का रे? हो, बरोबर असेल तर टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
हो.
छान. आता मी आरुषीला देईल. आरुषी घे, सांग, मोज आणि टाक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
काय नऊ काय आहे ते चित्र कोणतं आहे? हा, टाक.
वांगी.
कुठे आहे नऊचं पॉकेट बोर्ड? कुठे आहे बघा, पॉकेट कुठे आहे नऊचं? बरोबर, नऊ अंक आहे. शाबास, छान, बरोबर, टाळ्या वाजवा. हा, आणि दिव्यांशी किती गुलाब आहेत?
एक, दोन, तीन, चार.
हा, चाल. चारचं कुठे आहे सांग. चारचं पॉकेट कुठे आहे? चार अंकाचं कुठे आहे?
चार.
बरोबर टाकलं का रे?
हो.
छान, शाबास. आता कोण राहिला? मितेश. मितेश सांग, हे किती आहे?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
मोज. काय दहा काय आहे ते?
पेरू.
हा सांग, दहाचा कुठे आहे पॉकेट? आता दहा अंकाचा पॉकेट कुठे आहे? दहा संख्या बघ कुठे आहे. छान, बरोबर आहे ना? कोण आहे?
एक, दोन.
हा, टाक. कुठे टाकेल दोनच? बरोबर, छान, टाळ्या वाजवा सर्व.
तुम्हाला समजलं हे संख्यांचे चित्रांचे कार्ड आणि या सर्व संख्यांचे काय आहे? पॉकेट आहे. चला, हे कोण टाकेल पेन्सिलचं? घे, ध्रुव टाक. ठीक आहे. हा, बरोबर टाकला बघ तू. छान. चला, आता हे कोण घेईल? हा, घे. काय आहे सांगते, काय आहे चित्र? किती आहेत? आता एक कुठे आणताय, कुठे आणताय बघ. छान. आता माझ्या हातामध्ये एकच राहिलं. काय सांगा? पक्षी. चिमणी. किती आहेत मोजा बरं. छान. तर कोण टाकणार आहे पाच बरोबर? कोण? मितेश. मितेश, सांगा, पाच कुठे आहेत?
आज आपण ना एक पासून दहा पर्यंतच्या संख्या आहेत किंवा अंक आहेत त्यांचं काय केलं आपण? खेळ घेतला. त्या खेळाचं नाव काय होतं? Pocket board activity. काय नाव होतं? Pocket board activity. तुम्हाला मजा आली? हा, चालेल. म्हणून असंच आपण एका नवीन खेळासह पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.